राम राम.
राम राम.
राम राम. हा, त्यांना ऐकू येत नाही.
राम राम.
ऐकू येत नाही का? हा, मी बोललेलं येते का जवळ ऐकू आता?
हा.
हा, येऊ लागलं. हा.
आताचा काळाबद्दल काय सांगू शकाल?
हा.
काय सांगता काळाबद्दल, आताच्या काळाबद्दल सांगा.
काय सांगू?
लय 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 बदल आहे.
हा.
पहिल्याचा काळ वेगळा होता आमचा.
हा.
आता पहिल्याच्या सरकार राहिलं नाही. पहिल्याच्या काळात प्रगती नव्हती आणि एवढं उत्पन्न बी नव्हतं. पहिल्याच समाधान होतं थोडकं असून.
हा. हा हा.
आता लय मोठं पिकून समाधान नाही.
ते जी माणसाची जवळीकता जी होती, म्हणजे एकमेकाविषयी प्रेम जी होतं, ती पहिल्याच्या सारखं राहिलं नाही.
हा हा. हा हा. हा.
कुणाचंच तुम्हाला सांगतो, बापाचं लोकावर राहिले, लोकाचं बापावर राहिले. आता ज्याचे लेकरं बाळ चांगले येत, म्हणजे खरंच मायबापाविषयी आपल्या म्हणजे आई वडिलावर ज्याचं प्रेम आहे, खरंच करतेत, त्यांचा काळ बरा आहे.
हा हा. हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म.
आपण काही जणांचं तुम्हाला सांगतो काय आई वडिलावर प्रेम राहिलं नाही, स्वतःच स्वतः बघू लागली, आपलं आपलं बघू लागली.
हम्म. हा. हम्म.
त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो काय झालं की पहिल्याच्या सारखी माया राहिली नाही. जर समजा माझ्या लेकराला थंडी वाजलेली आहे म्हणून मी काय केला, दोन लेकराला स्वेटर आणला आणि मी तसाच उघडा आला, म्हणजे घरला येताना मी स्वेटर आणलो नाही, कारण माझी परिस्थिती नव्हती.
हा हा. हा. हो ना. हा हा.
मग त्या लेकरावर एवढं प्रेम केलंय, तसे लेकर तुम्हाला सांगतो आता काय मायबापावर प्रेम करीत नाही.
हा हा. आता काही मुलं मला म्हणजे व्हिडिओ बघणारे ही वयोवृद्ध लोक बी घरात नीट राहत नाहीत, खोड्या करतात.
हा. नीट राहत.
ऐका, तुम्ही किती खोड्या करू द्या, तुमच्या जेवढ्या बालपणातल्या खोड्या त्यांनी सहन करून घेतल्या काय त्याच्यापेक्षा तर खोड्या वयोवृद्ध लोकांच्या नसत्या.
हा. हा. नाही नाही खरं नाही.
कारण आपल्या खोड्या त्यांनी बालपणात सहन करून घेतल्या, काय म्हातारपणात काय खोड्या होत असतील ते तुम्ही बी सहन करून घेण्याची क्षमता पाहिजे.
हा. हो ना.
हा, तर खरं आई वडिलावर प्रेम म्हणायचं. हा, कारण आता या चालू काळामध्ये हळूहळू तात्पुरतं जगायचं, एन्जॉयचं जगायचं, असं प्रत्येकाची भावना आहे आजोबा.
होय.
मी वृद्ध लोकांचीच व्हिडिओ टाकण्याचा एवढा उद्देश आहे की तुम्ही काही काळ बघितलेला असते की येणारी जी तरुण पिढी आहे की येणाऱ्या नवीन तरुण पिढीला बाबा पहिलेच्या लोक कशा पद्धतीचे राहत होते, पहिलेचे लोक कशी इमानदारीने वागत होते, पहिलेच्या लोकांचं एकमेकाचं वागणं कसं होतं, एकमेकावर प्रेम कसं होतं, ही येणाऱ्या तरुण पिढीला काहीतरी व्हिडिओ मधून चांगला संदेश घेऊ, एवढाच माझा उद्देश आहे.
होय.
तुम्ही काही चार पावसाळे बघितलेला असते आणि आताच्या जर तरुण पिढीला जर सांगायचं म्हणलं का राग येते.
होय की.
तर प्रत्येकापाशी मोबाईल आहे.
मोबाईलमुळे तर संवादच तुटला. एकमेकाचे संस्कार पडायचे, माझे काही विचार तुम्हाला, तुमचे काही विचार मला मिळायचे, ते राहिलेच नाही तुम्हाला सांगतो.
हा हा.
भाऊ सख्खे होतो,
हा हा
सख्खी भाऊ.
सख्खे भाऊ
शक्ती भाऊ
आताच्या काळाला या वयापर्यंत भावाभावामध्ये प्रेम कुठं तरीच आढळतंय.
करायचं.
त्यात किती जण भाऊ?
आम्ही पाच पाच भाऊ होतो, एका एक वारलाय,
पाच जण भाऊ होतो आम्ही.
हा.
चौघा हा अजून. वडील मिळाले आम्हाला चांगले आमचे.
हा हा.
वडिला इतके सुज्ञ आज त्यांच्या पंचक्रोशीत त्यांना नाव मी किती बी ओळखीत हिंडताव, माझ्या दादासारखे, नानासारखे, बापासारखे बी माणसं मिळाली नाहीत कुठं.
हा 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 हा
आ फरकच त्यांच्यात.
हो ना.
त्यांचे संस्कार होते
त्यांचे संस्कार माझ्यावर आणि माझे संस्कार बी सगळ्यावरच
सगळ्यावर.
हा हा.
त्यांचे संस्कार.
मग तुम्ही एकत्रित परिवार किती वर्ष राहिलो?
हाय पंचवीस तीस वर्ष.
पंचवीस तीस वर्ष.
हा कारभार मी केला अं, सगळ्याचा एकत्रित.
हा हा. मग अं, तुम्ही हा
तसं नाही, माझा थोरला चुलता बिना लेकरा बाळाचा, धाकटा चुलता बिना लेकरा बाळाचा आणि आम्ही मधव्याचे पाच जण लोक.
हा हा. हा हा हा
तर ती बाजूला राहिलेली होती, पण आमच्या आचरणावर, आमच्या ह्याच्यावर बघून त्यांनी त्यांचं स्वतःच भांडवल सगळं आमच्या हवाली केले आणि
हा. हा विश्वासानं.
जमीन
पंचवीस वर्षाला वारले.
हम्म
तुम्ही म्हणसाल ती बी तसं नाही, एक गुंठा त्यांनी ठेवून घेतले नव्हते.
हम्म
आमच्या पाच भावाच्या नावानं करून एवढे चांगले महात्मे होते ती.
हम्म हम्म.
त्यांच्यामुळं आम्ही कस तरी पुढं असे समाजात बसायसारखे तयार झालो.
तुमचं वय किती आहे आता अंदाजा?
माझं वय पंच्याऐंशी वर्ष चालू आहे माझं.
घेतला.
एकोणीसशे बेचाळीसचा जन्म आहे माझा, म्हणजे सहावं वर्ष होतं काही की टोप्यावर आमच्या स्वातंत्र्य मिळालं, टोप्यावर आमच्या तिरंगी झेंडे काढून आमची मिरवणूक काढलेलं सुद्धा माझ्या ध्यानात आहे.
हम्म
ती माणसाला जी समाधान होतं ती समाधान राहिली नाही.
हम्म हम्म हम्म
प्रगती भरपूर झाली, प्रगती झाली नाही असं नाही, प्रगती भरपूर झाली.
प्रगती होती, अजून बी होत आहे.
पण तुम्हाला सांगतो काय, समाजाची प्रगती कशी झाली तर तुम्हाला सांगतो काय, म्हणजे जी आपल्याविषयी जी भावना होती, आता तुमच्याविषयी माझी भावना आहे, तर ही भावना तुम्हाला सांगतो काय राहिली नाही.
हो ना.
नाही पण साहेब समाधान मानण्यावरच आहे.
पहिले जिव्हाळा जी होता तसा जिव्हाळा राहिला नाही.
लातूर शेजारील भडी गावातून हा व्हिडिओ बनवतोय.
बरं,
दोघवी आजोबा भाऊ भाऊ आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने बोललेले आहेत आपल्याशी आणि असंच आनंदी राहावा मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हा, बर बर.